सुरगाणा तालुक्यातील कासटबारी येथील भाताची कापणी करून ठेवलेल्या उडव्याला अज्ञात व्यक्तींकडून आग लागून हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. बुधवारी रात्री बारा वाजेच्या दरम्यान खळ्यावर अचानक आग लागल्याने कासटबारी येथील शेतकरी रमेश सोमा वार्डे या शेतकऱ्यांनी शेतात कापणी करून ठेवलेल्या भात, उडीद, नागली, वरई खळ्यामध्ये रचून ठेवले होते. वर्षभर काबाड कष्ट करून कापणी केलेल्या भात, उडीद, नागली, वरईच्या उडव्याला अचानक आग लागल्याने शेतकरी हवालदिल झाला. मध्यंतरी पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. अशा संकटातून कसेबसे शेतकरी सावरत असताना आग लागल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास पुन्हा एकदा हिरावून घेतला आहे. गावातील लोकांनी तात्काळ धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत निम्मापेक्षा जास्त जळून खाक झाले होते. पेठ सुरगाणा तालुक्यात दरवर्षी ह्या घटना वाढत असून घरापासून दूर शेतात रचून ठेवलेल्या पिकांची चिंता सतावत आहे. या घटनेची गंभीर दखल घेऊन तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी भात उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे व झालेल्या नुकसानीची तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी नंदराज भिवसन, सुरगाणा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.